मैत्रिणींनो, मुरुमांची पहिली अवस्था म्हणजे ब्लॅकहेड्स. वयात येणाऱ्या मुलामुलींना ही समस्या मोठ्या प्रमाणात सतावत असते. कित्येक वेळा ही समस्या वय वाढू लागलं तरी कमी होत नाही आणि त्यामुळं न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. जेव्हा आपल्या शरीरातील तेल ग्रंथी सामान्यपेक्षा जास्त प्रमाणात तेल उत्पादन करतात तेव्हा त्वचेवरील छिद्र बंद होतात आणि चेहऱ्यावर ब्लॅकहेड्स निर्माण होतात. मुलतानी माती आणि गुलाब पाणी यांचा लेप चेहऱ्यावर लावल्यानं त्वचा मुलायम राहते आणि ब्लॅकहेड्सही येत नाहीत. आठवड्यातून किमान एकदा तरी नारळाचं पाणी चेहऱ्यावर लावलं पाहिजे, त्वचा कोरडी पडणार नाही.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर लावण्य मंत्र द्यायचा असेल तर 2545 2222 या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.